आज आपण झटपट रव्याच्या आंबोळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे, त्यात दोन ते तीन चमचे दही टाकायचं आहे. ते सर्व मिक्स करून त्यात पाणी घालून छान असं बॅटर भिजवून घ्यायचं आहे. बॅटर भिजवून झालं की ते दहा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. म्हणजे दहा मिनटांनी छान असं आपलं हे बॅटर रेडी आहे. घट्ट झालं आहे, पाणी सर्व शोषून घेतलं आहे, म्हणून अजून त्यात पाणी घालायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे. एक कप पाणी टाकलं आहे मी, त्यात मीठ आणि हा इनोचं एक पॅकेट टाकलं आहे. थोडंसं वरून पाणी टाकून सर्व मिक्स करून घेते. आता ह्या आंबोळ्या झटपट आपल्याला करायला लगेचच घ्यायचे आहेत. गॅसवर पॅन ठेवले मी आधीच, त्यात तेल टाकलं आहे एक चमचा, एक चमचा बॅटर टाकून छान असं पसरवून एक झाकण ठेवून तूप किंवा बटर तुम्ही काही लावू शकता, तेल लावून पण ह्या आंबोळ्या करू शकता. अशा आपल्या दोन्ही साईडनी छान झाल्या आहेत. जाळीवर मी काढून घेतल्या आहेत. अजून एक घालून दाखवते. छान अशी आंबोळी घालून घ्यायची एक एक चमचा. मी छोट्या छोट्याच बनवते. छान असं पसरवून घ्यायचं आहे, झाकण ठेवून वरून तूप किंवा अमूल बटर टाकून छान अशी दोन्ही साईडनी शेकवून घ्यायचे. आता आंबोळीवर खायला आपण चटणी बनवूया. खोबऱ्याची मी चटणी बनवली आहे. अशी आपली आंबोळी आणि चटणीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रव्याची झटपट अशी आंबोळी? कमेंटमध्ये मला नक्की कळवा.